जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील चिंचपाडा ते कोळदे मार्गावरील वाहतूक मार्गात बदल. नंदुरबार जिल्ह्यातील रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 74 रेल्वे रुळाच्या पृष्ठभागाच्या देखभालीच्या व सुधारणा करण्याचे कामकाज करण्यासाठी चिंचपाडा ते कोळदे या राष्ट्रीय मार्गावरील वाहतूक 6 फेब्रुवारीपर्यंत वळविण्यात येत असल्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनी जारी केले आहेत. सुरतहून नंदुरबारकडे येणारी वाहने ही निझर वाकाचार रस्ता मार्ग, प्रकाशा कोळदे, नंदुरबार शहरातील करण चौफुली, धुळे चौफुली, नंदुरबारहून सुरतकडे जाणारी वाहने ही धुळे चौफुली, करण चौफुली कोळदे प्रकाशा वाका चार रस्ता मार्ग, निझर मार्गे सुरतकडे, नंदुरबारहून विसरवाडी दहिवेल पिंपळनेर नवापूर सुरतकडे, सुरतकडून नवापूर पिंपळनेर दहिवेल विसरवाडी नंदुरबार, स्थानिक रहदारी करणारी वाहन ही रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक 73 या पर्यायी मार्गे, राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा ते कोळदे ही वाहतूक बंद करण्यात आलेली असून ती वरीलप्रमाणे वळविण्यात आली आहे. रेल्वे प्रशासनाच्या मदतीने उपप्रादेशिक परिवहन विभाग व पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेण्यात येऊन योग्य तो बंदोबस्त व बॅरिकेटिंग करण्यात यावी. तसेच रेल्वे प्रशासनाने या रेल्वे रुळाचे व त्यावरील रस्त्याचे दुरुस्तीचे काम विहित मुदतीत पूर्ण करावे, असेही डॉक्टर श्रीमती सेठी यांनी आदेशात नमूद केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.